नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. हो मित्रांनो, मोदी सरकार सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारा ऐतिहासिक महानिर्णय घेताना दिसू शकते आणि या महानिर्णयामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल होताना दिसू शकतो. मग मोदी सरकार सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेणार, याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार, याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना, आपल्या सर्व कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकार सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारा ऐतिहासिक महानिर्णय घेताना दिसू शकते. मग मोदी सरकार कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेऊ शकते व याचा सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम, चला बघून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 3600 ते 3800च्या दरम्यान दिसत आहे. मग आता एक असा आवाज उठतोय की जी सोयाबीन आहे, कारण 100 किलो सोयाबीन घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जवळपास एक 18 किलोच्या आसपास तेल निघते, 80-82 किलो पेंड निघते. तर ही जर पेंड निर्यात करण्यासाठी सरकारनं सबसिडी दिली म्हणजे अनुदान दिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेंडीची निर्यात होईल व त्याच्यामुळे बाजार भावाला सोयाबीनचा आधार मिळू शकतो असं जाणकारांचं मत. आणि मोदी सरकार आता सकारात्मक निर्णय घेताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये जर मोदी सरकारने सोयाबीनच्या निर्यातीला अनुदान जाहीर केलं तर भविष्यात देशातील बाजारात जो बाजारभाव असणार सोयाबीनचा तो 100% वाढेल असं जाणकारांचं मत आहे. याचा फायदा यंदा खूप मोठ्या प्रमाणात होणार नाही, कारण शेतकऱ्यांकडे आता सोयाबीन शिल्लक नाही, पण भविष्यात मात्र फायदा होऊ शकतो.
जर तरच्या असणाऱ्या गोष्टीवरती लक्ष तर केंद्रित करावं लागेल, पण असं होऊ शकतंय. पण याच्यासाठी थांबायचं का, तर मला वाटते थांबण्यात मजा नाही, कारण भविष्यात कधी सरकार निर्णय घेईल त्यांची ध्येय धोरणं आपल्याला काय माहीत नाहीत. याच्यामुळे 3900 4000 बाजारभाव सध्याच्या कंडिशनला मिळाला, इथं विक्री करून मोकळं व्हायचं, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर फायदा आपणास होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजार आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ तर मला वाटतं आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक वेळ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.